राज्यात ऑपरेशन टायगरच्या माध्यमातून शिंदे गटात मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश सुरू असून त्याचाच प्रभाव आता माथेरानमध्येही दिसून येतोय. माथेरान शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांनी हे ऑपरेशन माथेरानमध्ये राबवायला सुरुवात केली आहे. आज विविध पक्षातील तब्बल 40 कार्यकर्त्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केलाय. आगामी माथेरान नगर परिषद निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांनी मोर्चे बांधणी सुरू केली असून ऑपरेशन टायगरच्या माध्यमातून नव्या कार्यकर्त्यांना पक्षात सामील करून घेतलं जातंय. आजचा पक्षप्रवेश त्याचाच भाग होता. चौधरी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या 40 कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. हा पक्षप्रवेश सोहळा शिवतीर्थ पोसरी येथे पार पडला. यावेळी आमदार महेंद्र थोरवे म्हणाले, शिवसेनेत कधीही नवा जुना असा भेदभाव केला जात नाही. येथे प्रत्येकाला समान संधी, योग्य सन्मान आणि काम करण्याची संधी दिली जाते. तसंच ही केवळ सुरुवात असून लवकरच एक मोठा नेता शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचे संकेत चंद्रकांत चौधरी यांनी दिले. त्यामुळे तो बडा नेता कोण याची उत्सुकता आता माथेरानच्या राजकीय वर्तुळात निर्माण झाली आहे. याप्रसंगी माथेरान शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी, कर्जत नगरपालिकेचे नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे, युवासेना विधानसभा प्रमुख प्रसाद थोरवे, उपशहर प्रमुख प्रमोद नाईक, संपर्क प्रमुख निखिल शिंदे, युवासेना अधिकारी गौरांग वाघेला, सागर पाटील, वसंत कदम, लक्ष्मण कदम, निलेश कदम, शुभम गायकवाड, खालिद शेख यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी मल्हार पवार, माथेरान.